बघ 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 आपले घरदार बघ, बघ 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 आपला परिसर बघ, बघ कागद आणि कचराची झाली असेल घाण.
मग कुठं टाकाव कचरा यार?
कचरा सारा उचलून तू कचरा गाडीत टाक, आरोग्य मिळेल.
आदर्श ग्रामपंचायत बहिरगाव मालपूरच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका, तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
आणि कचऱ्याची झाली असेल घाण.
मग काय कराव दादा?
कचरा सारा उचलून
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
कचरा सारा उचलून तू कचरा गाडीत टाक, आरोग्य मिळेल तुला, तब्येत राहील झाक.
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. ग्रामपंचायतीची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीत सहकार्य करा. स्वच्छ गाव सुंदर गाव मालपूर आणि आदर्श बहिरगाव.
ऐक राणी, ऐक नानी, गाडगे बाबांची वाणी, स्वच्छतेची ही सेवा खरंच मिळतो बघ मेवा.
आदर्श ग्रामपंचायत बहिरगाव मालपूरच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका, तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
कचरा असेल जिथे तिथे, रोगराई असेल तिथे, कचरा कोणी करू नये, दिसलाच तर सोडू नये. कचऱ्याला राम राम, उत्साहाने होईल काम.
बघ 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 आपल्या आवारात बघ,
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
प्रगतीचे चाक.
मग तर ऐकाच लागल भावा.
कचरा सारा उचलून तू कचरा गाडीत
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी.
आरोग्य मिळेल तुला, तब्येत राहील झाक.
ग्रामपंचायतीची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीत सहकार्य करा. स्वच्छ गाव सुंदर गाव मालपूर आणि आदर्श बहिरगाव.
लेले अन्न असो, खराब भाजी फळ दिसो, केर कचरा करेल घात, पॉलिथिनची नको साथ. घरातील धूळ माती, भाजी फळ फुलपाती, झाडांची पानगळी, स्वच्छतेची उचलू तळी, काचांचे असो तुकडे, फेकू नको इकडे तिकडे.
बघ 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 आपले कार्यालय बघ, बघ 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 पर्यावरणाकडे बघ बघ, प्रदूषण वाढत आहे थोडा तरी वाग.
मग तर ऐकाच लागेल साहेब.
कचरा सारा उचलून तू कचरा गाडीत टाक, आरोग्य मिळेल तुला, तब्येत राहील झाक.
कचरा सारा उचलून तू कचरा गाडीत टाक, आरोग्य मिळेल तुला, तब्येत राहील झाक.